नमस्कार भावी पोलिसांनो, मी उमेश कोहळे, SAI CHI PATHSHALA AMRAVATIमधून तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की आता येणाऱ्या काही काळात पोलीस भरती होणारच आहे. तर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या आयुष्याचा निकाल लागून जाईल. तर त्यामुळे तुम्ही तयारी करत असाल, फिजिकलची तयारी करत असाल, परंतु अभ्यासाची पण तयारी कुठं ना कुठं करत असाल. पण भरपूर विद्यार्थ्यांचा कसा वेळेचा प्रॉब्लेम असते, त्यांना कमी वेळात थोडं जास्त मटेरियल मिळालं पाहिजे किंवा जास्त अभ्यास झाला पाहिजे या अनुषंगाने विचार करत असणार. तर मी उमेश कोहळे तुमच्यासाठी SAI CHI PATHSHALAतर्फे बॅच आणलेली आहे, fast track batch. Fast track batch याचा कालावधी हा पन्नास ते साठ दिवसाचा कालावधी आहे. आठ तारखेपासून ही बॅच सुरू होणार आहे आणि सकाळी नऊ ते बारा ही बॅच सुरू होणार आहे. भरपूर विद्यार्थी कसं करतात ते पन्नास प्लस फिजिकल आणि जवळपास शंभरच्या जवळपास पन्नासच्या जवळपास फिजिकल मारतात, म्हणजे पंचेचाळीस प्लस आणि शंभर कुठं कुठं अठ्ठ्याण्णव पर्यंत फिजिकल मारतात. आणि फिजिकल झाल्यानंतर मग काय विचार करते की आता आपण बॅच लावायला पाहिजे, बॅच लावायला पाहिजे किंवा मग काय विचार करते एखादं प्रिव्हियस इयरचं पुस्तक आणायला पाहिजे. अरे भाऊ, एका प्रिव्हियस इयरच्या पुस्तकानं जर का समजा लोकांना नोकरी लागली असती तर यानं चार चार पाच पाच वर्ष अभ्यास केले नसते, क्लास उघडले नसते. म्हणून विचार करा, प्रिव्हियस इयरच्या पुस्तकानं फक्त तुम्हाला तेवढ्या पुरतं समाधान भेटते, पण तेवढ्या पूर्ण तुम्हाला जे लागायचं आहे त्या लेवलचा अभ्यास होत नसते. आणि जर अभ्यास करायचा असेल तुम्हाला बेसिक गोष्टी आवश्यक आहेच, म्हणून त्या नादी लागू नका. पुस्तक आणले, पुस्तक आणलं, एक पुस्तकातून अभ्यास केला मी आता पोलीस होणार असं होत नाही. म्हणून बॅच लावा, कंटिन्यू कमीत कमी सात ते आठ तास कमीत कमी रोज अभ्यास करा, कारण की भरती हे होणारच आहे. मग कसा, मग वेळेवर तुमचं काय म्हणणं असते, भरती झाली, फिजिकल झाला, मग तुमचं काय म्हणणं असते, आता बॅच कुठं लावू, कोणतं पुस्तक करू. मग वेळेवर काय होते, तुम्ही जर समजा इथं लाखाचे जरी समजा बॅच लावले, आल्या लक्षात, तरी काही अर्थ नसते. म्हणून आता वेळ आहे म्हणून बॅच जॉईन करा. तर ज्या विद्यार्थ्यांजवळ वेळ कमी आहे आणि कमी वेळात त्यांना जास्तीत जास्त अभ्यास करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच घेऊन आलेला आहे. आता बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बॅच हे प्रीव्हियस इयर वर प्रश्न राहतील आणि जे संभवित आहे हे संभवित सुद्धा प्रश्न राहतील. आणि आपल्या बॅचमध्ये हे बेसिक तर राहणारच आहे, बेसिक तर राहणारच आहे, परंतु इथं प्रत्येक टॉपिकवर हा जबरदस्त शॉर्टकट राहील, जे करून तुम्ही जेणेकरून तुम्ही पेपरमध्ये विसरू शकत नाही. ठीक आहे, समजा आपण इथं पर्सेंटेजचा एक टॉपिक घेतला, पर्सेंटेजचा टॉपिक समजा एक आपण इथं टॉपिक घेतला, तर ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला समजा जो प्रकार मी इथं शिकवणार तो एकच प्रकार तुमच्या पूर्ण पर्सेंटेजमध्ये लागू होणार. म्हणजे प्रश्न बदलला की ट्रिक बदलणार असं होणार नाही, तर एकच ट्रिक समजा तुमच्या पूर्ण टॉपिकवर लागू होईल. त्याचप्रमाणे रिझनिंग, रिझनिंगचं सुद्धा असंच आहे. रिझनिंग पण तुमचे रिझनिंगचं सुद्धा तुमचं असंच आहे की प्रत्येक टॉपिकवर बेसिक आणि शॉर्टकट, बेसिक आणि शॉर्टकट. आणि इथं तुमचा वेळ असा वाचणार आहे की इथं तुम्हाला पीडीएफ देणार आहे. काय देणार आहे? पीडीएफ देणार आहे. म्हणजे तुमचं लिहायची झंझट खतम. पीडीएफ मध्ये कसं आहे, तुमचा वेळ वाचून जाईल. पीडीएफ देणार, प्रश्न समजून सांगणार, पीडीएफ देणार. असे जवळपास प्रत्येक टॉपिकवर साठ ते सत्तर प्रश्न राहील आणि जवळपास असे चाळीस प्लस टॉपिक आहे, म्हणजे जवळपास तुमचे दोन हजार प्लस प्रश्नाचा इथं काय होणार आहे, सराव होणार आहे. त्यानंतर इथं चालू घडामोडी आणि जीकेच्या सुद्धा तुम्हाला पीडीएफ स्वरूपात नोट्स देण्यात येणार. त्यानंतर मागच्या वर्षी जो रिझल्ट लागला, मागच्या वर्षी जी भरती झाली होती, मागच्या वर्षी जी भरती झाली होती ह्या भरती दोन हजार तेवीस चोवीस ची, दोन हजार तेवीस चोवीस ची भरती झाली होती, ह्या दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये पहा, ह्या दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये, ह्या दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये काय झालं होतं, या दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये आपल्याच क्लासचा विद्यार्थी मनीष पाचडे, आपल्याच क्लासचा विद्यार्थी मनीष पाचडे हा काय होता, अमरावती शहरातला फर्स्ट टॉपर होता, अमरावती शहराचा फर्स्ट टॉपर होता. आणि जवळपास आणि जवळ आणि जवळपास मागच्याच वर्षी जवळपास मागच्याच वर्षी चाळीस प्लस रिझल्ट, जवळपास मागच्या वर्षी किती रिझल्ट भेटले आपल्याला, जवळपास मागच्या वर्षी चाळीस प्लस रिझल्ट भेटले. आता चाळीस प्लस रिझल्ट भेटले तर मग येणं असं तर नाही ना की भरती आली एक पुस्तकाला अभ्यास केला, येणं सुद्धा अभ्यास केलेला आहे. कसं आहे, भरपूर विद्यार्थी म्हणतात का हे कसे लागले, तर हे अभ्यास करूनच लागत असते. एक दोन महिन्याच्या दोन तीन महिन्याच्या मेहनतीवर कोणीच पोलीस होत नसते. ठीक आहे, आता भरती आहे तर अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं आयुष्य तुम्ही बदलू शकता. वेळेवर असं नाही झालं पाहिजे का नाही यार मी केलं असतं तर बरं झालं असतं, आता माझ्यानं काही होऊन नाही राहिलं, माझ्या नशीबच बेकार आहे. नशिबाला दोष देत बसता, काहीच कारण नसते नशिबाला दोष देऊन. तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानंतर नाही झालं तर कमीत कमी तुमच्या लक्षात येते का आपल्या चुका कुठं झाल्या, म्हणून या गोष्टी लक्षात घ्या. त्यानंतर आपला दर शनिवारी आपला दर शनिवारी प्रत्येक शनिवारी जिल्हा स्टेडियम येथे सकाळी साडे वाजता स्पर्धा परीक्षा सारा पेपर असते, त्याचे पेपरचे स्पष्टीकरण SAI CHI PATHSHALA YouTube चॅनलवर भेटते, अलग लक्षात. आणि जवळपास दोनशे ते अडीचशे विद्यार्थी ह्या पेपरला असतात. पेपर हा फक्त पोलीस भरती लेवलचाच नसून तलाठी, पोलीस भरती, क्लरिकल, एस एस सी, G D सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचा विचार करून पेपर हा काढण्यात येते. म्हणून पेपरला सुद्धा या. आणि जे आठ तारखेपासून आणि जे आठ तारखेपासून बॅच सुरू होणार आहे, सोमवारपासून आठ तारखेपासून जे सोमवारपासून बॅच सुरू होणार आहे ते खास करून त्याच विद्यार्थीसाठी आहे ज्या विद्यार्थ्याजवळ वेळ कमी आहे परंतु त्यांना अभ्यास करायचा आहे. म्हणून आठ तारखेपासून सकाळी नऊ ते बाराची बॅच जॉईन करा. म्हणून आताही तुमची वेळ गेली नाही. जर तुमच्या तुम्हाला जर तुमच्या ध्येयाला जर गाठायचं असेल तर आताही अभ्यासाला लागा. बॅच आहे, बॅच जॉईन करा. असं नाही म्हणत की इथंच बॅच जॉईन करा, कुठेही बॅच जॉईन करा. फास्ट ट्रॅक बॅच याच्यासाठी आणली कारण की भरपूर विद्यार्थ्यांजवळ कसं वेळ नसते, वेळ थोडा कमी असते, म्हणून ह्या बॅच मधून तुमचं भरपूर काही गोष्टी होणार ते कव्हर होणार, म्हणून बॅच जॉईन करायचा प्रयत्न करा. आणि भरती आता भरती आहे, याच्यानंतर दोन तीन वर्षांना भरती होणार नाही होणार याची काहीच गॅरंटी नाही. प्रत्येक विद्यार्थ्याचं कसं असते, आता भरती आली यार मी ह्यावेळेस तर प्रिपेअर आहे आणि पुढच्या भरतीसाठी विचार करतो, पण असं होत नाही. लक्षात घ्या, भरती येते भरती जाते, भरती येते भरती जाते, आणि तुम्ही प्रत्येक भरतीला तेच म्हणता का ह्या भरतीला कुठलं पुढच्या वर्षी पाहू, त्या भाऊ एकदम जबरदस्त प्रॅक्टिस करते, पहिलेपासूनच अभ्यास करते, पहिल्याच मिनिट येते, असं नाही आहे. कसं आहे, तुम्ही भरतीत कटता, कटल्यानंतर चार पाच दिवस तुमच्यात मोटिवेशन राहते, चार पाच दिवस अभ्यास करता आणि पुन्हा मग तुमचं तेच, मग भरती आली का पुन्हा मग अभ्यासाला भिडता, पुन्हा प्रॅक्टिसला भिडता. तर एक गोष्ट लक्षात घ्या, वेळेवर अभ्यास आणि प्रॅक्टिस होत नसते, म्हणून आताही वेळ आहे. तर येणाऱ्या दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या आयुष्याचा निकाल लागणार. तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा दोन हजार सव्वीस मध्ये तेच भरती द्यायची आहे, तेच कामावर जायचं आहे की सव्वीस जानेवारीला तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी झेंडावंदनसाठी वर्दीवर झेंडावंदन करायचं आहे, तुम्ही ठरवा.